वाहतुकीचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर पोलिसांची मोठी कारवाई. शहर वाहतूक नियंत्रण शाखा यांच्या वतीने kolhapur शहरात Malabar hotel Chowk, Khanwilkar petrol pump, Gokhale college Chowk, Tararani signal Chowk, Vivekananda college परिसर आणि सायबर चौक या ठिकाणी वाहतूक पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई केली. या कारवाईत वाहन चालविताना मोबाईलचा वापर करणे, वाहनांचा इन्शुरन्स नसणे, विनापरवाना वाहनात बदल करणे, सायलेन्सर, कर्कश हॉर्न, रहदारीस अडथळा करणे, ट्रिपल सीट यांच्यासारख्या उल्लंघनाचा प्रकार केलेल्या दोनशे एकोणनव्वद वाहनधारकांवर वाहतूक शाखेच्या वतीने दोन लाख एकोणसाठ हजार दोनशे रुपयांचा दंड आकारला आहे. वाहतूक शाखेच्या वतीने वाहन चालकांना आवाहन करण्यात येते की मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाईची मोहीम पुढील काळातही व्यापक स्वरूपात राबवण्यात येणार आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या निरीक्षणाखाली करण्यात आली. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.